हो जय शिवराय सर जय शिवराय बोला सर आज जिल्ह्यानुसार काय कंडिशन राहणार सर आजची जी कंडिशन आहे सतरा जूनची ही महाराष्ट्रातल्या विविध भागांमधला पाऊस जोर जो आहे तो कमी करणार आहे हो हो। पण हा आणि बऱ्याचशा भागांमध्ये वाऱ्याचा जोर जो आहे तो ताशी वेग नव्वद पर हाऊस किलोमीटर चालू आहे आणि हा जो वेग आहे काही भागांना उद्या देखील वाढेल पण हो। या काळामध्ये जी चिंता आहे या चिंताचं निरसन जेवणार आहे ते आपण एक एक तारखेनुसार बघूयात पहिले आज काय घडणार आहे बोलूयात आज सर्व जिल्ह्यामध्ये वातावरण हे पावसाचं कमी राहील एका दोन ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला वाऱ्याची थोडी स्थगिती पाळल्याच्या नंतर धारा उतरतील पण उद्यापासून पुन्हा वातावरण हे ऍक्टिव्ह होते अठरा जून पासून त्याबद्दल आपण स्पष्ट बोलूयात तुमचा काय प्रश्न आहे अठरा जून बाबतीत ते देखील विचारूयात काही प्रश्ना संदर्भात शेतकऱ्यांचे काही प्रश्न उपस्थित आहेत का कारण की काही प्रश्न असतील त्याबद्दल आपण बोलूया याच्यामध्ये तर सर आता समजा उद्याची कंडिशन कशी राहणार म्हणजे कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आणि सुटणार आहे नक्कीच आता चिंता वाटणं साहजिकच आहे बऱ्याच भागांमधला पाऊस हा आज सतरा हो पण याच वातावरणामध्ये उद्या काही जिल्ह्यांना दिलासा आहे आणि याची व्याप्ती देखील आपण जिल्ह्यानुसार बघूयात नाशिक जिल्हा आज व्याप्ती डाऊन झालेली आहे परत जळगाव नंदुरबार धुळे देखील आज डाऊन झाली उद्या अठरा जूनला ही व्याप्ती वाढणार आहे ही व्याप्ती वाढण्यासाठी जवळपास वेळ लागेल संध्याकाळचा किंवा दुपारनंतरचा यामध्ये नाशिक जिल्हा पुन्हा त्याच पद्धतीने पाऊस सक्रिय होणार आहे सुरत मार्गे हा पाऊस ऍक्टिव्ह करणार आहे व्याप्ती ही नाशिक धुळे नंदुरबारशी ही साठ ते सत्तर टक्क्यावरती पोहचते आहे त्यामुळे लागवडी केलेल्या शेतकऱ्यांमध्ये दिलासा असेल त्यामध्ये नंबर येतो छत्रपती संभाजीनगरचा आणि जळगावचा याची व्याप्ती नंदुरबार धुळ्याच्या तुलनेमध्ये दहावीस टक्क्यांनी कमी असेल त्यानंतर बुलढाणामध्ये सुद्धा ही व्याप्ती ढगांच्या थांबण्यावरती अवलंबून राहील नाही तर वारे काहूर पाऊस हे दोन्ही तिन्ही संगच आहे आता ढग येतात आता सतरा जूनला मग त्यामध्ये वारे जास्त आहे मायक्रॉन मध्ये जाडी त्याची चाळीस पेक्षाही कमी आहे काल जे सोळा जून ला आले होते त्यांची मायक्रॉन मध्ये जाडी ऐंशी पार होती आणि त्यामध्ये पाण्याची क्षमता किंवा संध्याकाळपर्यंत कोणा धारा आजूबाजूने दिसणं हे त्याच्यामध्ये स्पष्ट होतं पण आजच्या ज्या सतरा जूनच्या ज्या परिस्थितीमध्ये ते कुठेच पाहायला मिळणार नाही पाहायला तर कोचितच दहा पाच टक्के पाहायला मिळेल पण हे पुन्हा सक्रिय होतंय उद्याच्या डेटला म्हणजे अठरा जूनला त्यामुळे उद्या जळगाव जालना जे काही बुलढाणा आहे नागपूर चंद्रपूर काही ठिकाणी तर वर्धा परिसर सुद्धा तुमचा वाशिम जालन्याच्या नंतर परभणीचा भाग आणि नंदडच्या भागामध्ये पुन्हा ही ऍक्टिव्हिटी हो। पाहायला मिळेल आहे देवी नगर भागांमध्ये आणि हे चित्र एकोणीस जूनला आणखीन दुपटीने पलटणार आहे म्हणजे काही प्रमाणात त्याच्यामध्ये दिलासा देखील जाणार आहे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी आणि विशेष म्हणजे जे एकोणीस तारीख आहे त्यानंतर जी वीस तारीख येते आज सॉरी एकोणीस तारखेची जी कंडिशन आहे ती जळगाव जिल्हा परत एकदा घेतला जाईल त्यानंतर नाशिक जिल्हा पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाचा गौरण्या घेतला जाईल छत्रपती संभाजीनगर जिल्हा देखील घेतला जाईल जालना जिल्ह्याची आणि जी काही परभणीची बॉंड्रीलगतची भाग आहे ते देखील घेतली जातील व्याप्ती मात्र शंभर टक्के नाहीये कारण की वाऱ्याचा जोर याच्यामध्ये जास्त आहे पण नेहमी जसं वातावरण बनायचं पाण्याच्या थेंबासाठी जे काळा कुठं आभाळायचं ते मात्र आजचे दिवस सतरा जूनला नसलं तरी अठरा एकोणीसला हे एक दोन तीन दिवस चालणार आहे त्यानंतर व्याप्ती जी आहे नागपूर चंद्रपूरची वीस एकोणीस तारखेला वाढते आहे वीसचा सुद्धा तारखेचा याचा अंदाज चांगला राहणार आहे त्यानंतर वाशिम बरोबरच जे काही बुलढाण्याचे सर्वत्र जिल्हे आहेत तालुक्या आहेत याची तालुक्यांना परिस्थिती सुधारणारी आहे आणि यामध्ये सुद्धा एकोणीस जूनचा पाऊस देखील चांगला राहणार आहे पण याच्यामध्ये काही सोडलेले भाग असतील त्यांना मात्र पाणी द्यायची वेळ राहणारच आहे त्यानंतर कंडिशन अशी आहे की एकोणीस जी तारीख आहे ही पूर्व विदर्भातल्या जिल्ह्या नाही पण पुढे चार पाच दिवस व्याप्ती तीच राहणार आहे फक्त भाग बदलून बाग बदलून जशा पेरण्या सुरळीत केल्यात पश्चिम महाराष्ट्राच्या खांद्याच्या किंवा विदर्भातल्या काही भागांच्या त्या पद्धतीने या भागांच्या पेरण्या सुरळीत करण्यासाठी कंडिशन येईल पण चांगली ओल झाल्याशिवाय पेरू नका हा सल्ला असेल त्यानंतर परिस्थिती जी आहे लातूर जिल्ह्याची ही एकोणीस तारखेला थोडीफार सुधारते आहे नांदेड जिल्ह्याची सुद्धा अठरा काही ठिकाणी तर एकोणीस बऱ्याच ठिकाणी सुधारणार आहे अशा प्रकारची कंडिशन आहे ही महाराष्ट्रामध्ये पुढील एकोणीस आणि वीस तारखेची राहणार आहे आणि सर काली, काल काल तुम्ही एक सकाळी अंदाज दिला होता की काल रात्री समजा पाऊस होणार तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या भागामध्ये शंभर टक्के पाऊस झालेला आहे परंतु त्या पावसाने काही भाग असे सोडलेले आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये दडी मारलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांची पेरणी सुद्धा झालेली आहे तर त्यांचा प्रश्न होता की सर आमच्या भागामध्ये कधी पाऊस येणार समजा जे भाग सोडले आहे त्या भागामध्ये पाऊस कधी असणार सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाऊस आपण पेरणी केली पाऊस पेरणी योग्य हो पडला किंवा आपल्याला काय व्हायचं पहिले सांगायची की ईटभर ओली गेल्याशिवाय पेरू नका किंवा शंभर एम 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 पडल्या पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका पण आता काय झालंय अकरा जूनच्या आणि तेरा सतरा जून च्या दरम्यान पाऊस हा शंभर एम एम पेक्षाही जास्त पडला वळण भरले हो। त्यानंतर लागवड केली पण लागवडीसारखं जी पेरणी असते त्या पेरणीला पाऊस हा पाच सहा दिवस आपका शिपका लागतोच एक शेतकरी म्हणून अनुभव आहे आणि विशेष म्हणजे अशा प्रकारची कंडिशन ह्या आठवड्यामध्ये नाहीये जर तुम्ही म्हणाल की आज आम्हाला पाऊस झाल्या उद्या पेरणी करू का तर ह्या प्रश्नात देखील हेच उत्तर असेल की आज आहे दोन दिवस परत आज संध्या सतरा जूनला नाहीच पण अठरा एकोणीस जूनला परत पडेल त्यानंतर पण तो उघडेल एक दोन दिवसासाठी अशा प्रकारे हे चालत जाणार आहे उघडण्याच्या टायमिंगला वारे असणार आहे वारे मात्र बावीस तेवीस तारखेपर्यंत हे कायम आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे फक्त जिल्ह्यानुसार बदल वेगळा आहे जसं आपण खानदेशला सांगितलं विदर्भाच्या ज्या काही भागांना पाऊस सांगितला ती परिस्थिती मराठवाड्यामध्ये फार फारशी पाहायला मिळणार नाही आणि जर पाहायला मिळाली तर परभणी पासून खालच्या नंदेडपासून खालच्या भागांना अशा प्रकारच्या आहे धाराशिव बीड जालना देखील याच्यामध्ये बराचसा भाग व्यंचित राहू शकतो यामध्ये धाराशिव सुद्धा आहे अहिले वगैरे परिसर सुद्धा येतो आहे पंढरपूर वगैरे भाग देखील आहे पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण ह्या काळामध्ये याच रूटला कमी राहणार आहे मात्र खानदेश विदर्भ पूर्व विदर्भ हा यामध्ये सापका होईना आग बदलत का होय ना तो बऱ्यापैकी राहू शकतो बरोबर आहे सर, सर तर काही तज्ज्ञांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की पासून पाऊस उघडणार तर काय कंडिशन राहणार समोरच्या आता ज्यावेळेस खराच पाऊस उघडला होता बारा जून च्या अगोदर त्यावेळेस पाऊस येणार असं तज्ञांचं देखील मत होतं आपण त्यांना टोमणा मारत नाहीये पण कंडिशन अशी आहे की मान